डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि एक प्रमुख भारतीय सण उत्सव आहे. हा सण दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. नाशिकमधील पेठरोड परिसरातील फुलेनगर मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक जाधव, अध्यक्ष नरेश गांगुर्डे, कार्याध्यक्ष कुणाल निकम यावर्षी देखील मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करीत आहे. फुलेनगर ते पेठ फाटा मिरवणुकीचे आयोजन केले असून विविध स्पर्धेचे देखील आयोजन यावर्षी करण्यात आलं आहे. यावेळी जयंती अध्यक्ष नरेश गांगुर्डे यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
मी नरेश गांगुर्डे, फुलेनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष, तसेच कुणाल निकम हे कार्याध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती खूप उत्साहाने साजरा करतो. याही वर्षी खूप उत्साहाने साजरा करतो आम्ही. तर आपली पेठरोड फुलेनगरपासून तर पेठ फाट्यापर्यंत मिरवणूक राहते.
मी कुणाल निकम, फुलनगर मित्र मंडळाचा कार्याध्यक्ष. आमचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ जाधव. जयंतीनुसार आम्ही इथे पेठरोडला विविध कार्यक्रम साजरी करत असतो. चित्रकला स्पर्धा, बुगी बुगी, रांगोळी स्पर्धा असे खूप सारे स्पर्धा आम्ही ठेवलेल्या असतात. तसेच त्या स्पर्धेमध्ये भरपूर प्रतिसाद मिळावा हीचा इच्छा. सर्वांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना मानाचा जय भीम. आम्ही फुलेनगर मित्र मंडळ हे दरवर्षीप्रमाणे आम्ही सांस्कृतिक व मिरवणूक काढून आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याच पद्धतीने आम्ही पेठरोडपासून तर फुलेनगरपर्यंत ही आम्ही रात्रीची मिरवणूक काढतो 13 तारखेला व 12 वाजेपर्यंत 14 एप्रिलच्या आमचा मोठा उत्साहात आम्ही कार्यक्रम करत असतो. सदर जयंती करत असताना आमच्या फुलेनगरमधील सर्वच पेट्रोलचे कार्यकर्ते किंवा फुलेनगरमधले सगळेच रहिवासी आम्ही एकत्रप्रमाणे <clears throat> Mahatma Jyotiba Phule Shivjayanti, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करतो. आणि दरवर्षी आमचे नवीन नवीन युवा नेतृत्व हे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष अशा पद्धतीत काम करत असतात. आता ह्या वर्षाप्रमाणे 2024ची का आमचे अध्यक्ष माननीय नरेश भाऊ गांगुर्डे व कार्याध्यक्ष कुणाल भाऊ निकम ह्या पद्धतीत आहे.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.